भव्य सेमक. आपण बऱ्याच वेळापासून कार्यक्रमाची वाट पाहता. मला आयोजकांना संधी दिली, अशा पवित्र ठिकाणी येण्याची संधी मला लाभली. मी स्वतःचं भाग्य समजतो, कारण महान त्यागी बाबा जुमदेवजींचा विचार म्हणजे मानवतेचा विचार आहे. आणि जेव्हा मी मानव धर्माचा अभ्यास करत होतो तेव्हा असं मला लक्षात आलं की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना दिलेला विचार आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींना सांगितलेला मानव धर्माचा विचार हा एकच आहे. कारण या सर्वांचं कार्य मानवतेसाठी होतं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाला एका पत्रकाराने प्रश्न विचारला की तुकडोजी महाराज जी, आप किस जाति का और किस धर्म का समर्थन करते हो? तुकडोजी महाराज जी ने जवाब दिया, मानवता है पंथ मेरा, इंसानियत है पक्ष मेरा, और सबकी भलाई धर्म मेरा, दुविधा को हटाना वर्म मेरा, एक जात बनाना कर्म मेरा. आणि म्हणून सर्व एकत्रित कसे येतील, दुखी कष्टी शोषित वंचित लोकांना भगवत प्राप्तीचा मार्ग. आणि आमचे कीर्तन यासाठीच राहते. आम्ही गावागावात जाऊन या व्यसनमुक्तीवर, अंधश्रद्धेवर, अनिष्ट या परंपरेवर बोलत राहतो. फक्त आमची पद्धत अशी आहे मनोरंजनातून कीर्तनाची, कारण मला माहित आहे मनोरंजन केलं नाही तर सोडलं मटणानं तुले सोडलं, दातच नाही तर खाईन का मटण? या
नाही.
परिवर्तन पाहिजे तरुणात. All the development our nation is totally depend upon youth generation. हे तरुण जागृत होणं फार महत्वाचं आहे आणि हा देश तरुणांचा देश आहे.
जगात एवढा तरुण देश कोणताच नाही, तेवढे तरुण आमच्या देशात आहे. आणि आमच्या तरुणाचे आयडियल ते याच देशामध्ये जन्मास आले, भगतसिंगासारखे, छत्रपती शिवाजी महाराजासारखे. मग पुन्हा या देशामध्ये भगतसिंग का जन्मास येत नाही? What is the reason behind this and why? का कारण आहे? त्याले कारण आहे. भगतसिंग जेव्हा फासावर जात होते तेव्हा जेलच्या बाहेर उभ्या असणाऱ्या भगतसिंगाच्या आईला एका बाईने विचारलं, म्हणे भगतसिंग फांसी पे जा रहा है, आपका लड़का फांसी पे चढ़ रहा है, आपका क्या कहना है? तुमचं पोरग फासावर लटकून राहिलं, तुमचं काय मत आहे? भगतसिंगाच्या आईनं जे उत्तर दिलं ते लिहून ठेवण्यासारखं आहे. भगतसिंगाची आई म्हणते, असे भगतसिंगासारखे जर अजून जर 4-5 लेकरं जर मी जर जन्मात जर आणले असते तर ते या देशाकरता असेच अर्पण करून टाकले असते. ते होती भगतसिंगाची आई. हाच प्रश्न एखाद्या गावात एखाद्या बाईले विचाराव, का हो बाई तुझा पोरगा खूपच दारू पिते. मग ते बाई आपल्याला उलट उत्तर देते, बापा बापा मा जर माणसाचा जर जीवनात जर निर्माण करायचे असेल तर सदा सर्वदा योग तुझा घडावा,
तुझे कारणी देह माझा पडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा.
आपणही या विचारधारेशी जुळलं पाहिजे, या तत्वाशी जुळलं पाहिजे, आपल्याही जीवनात सत्य उतरवता आलं पाहिजे, आपल्याही जीवनामध्ये प्रेमभाव निर्माण झाला पाहिजे आणि जगण्याची मर्यादा सुद्धा आम्हाला कळली पाहिजे. त्याच्याकरता हे भव्य सेवक संमेलन आहे. हे संमेलन मनोरंजनासाठी नाही, तर हे संमेलन परिवर्तनासाठी आहे. आणि परिवर्तनाचे सुद्धा दोन प्रकार असतात. एक असते आंतरिक परिवर्तन, दुसरं असते बाह्यांगी परिवर्तन. आंतरिक परिवर्तन म्हणजे काय? आंतरिक परिवर्तन म्हणजे माणसाच्या मनामध्ये जे परिवर्तन होत असते. इथं बसणारे आपले सर्व सेवक सेविका, तुमच्या मनात, तुमच्या मनावर काहीतरी परिवर्तन झालं म्हणून आपण या मानव धर्म मार्गामध्ये आले. हे परिवर्तन आंतरिक झालेलं आहे तुमच्या जीवनात. परिवर्तनाचे दोन प्रकार आहे, एक असते आंतरिक परिवर्तन, दुसरं असते बाह्यांगी परिवर्तन. बाह्यांगी परिवर्तन म्हणजे काय? बाह्यांगी परिवर्तन म्हणजे पहिलेचे लोक धोतर घालायचे, धोतरवरून पॅन्टवर आले, पॅन्टून जीन्स पॅन्टवर आले, जीन्स पॅन्टून लोक बरमोड्यावर आले, म्हणजे हळूहळू लोक मोकळेच होत आले.
परिवर्तन केलं लोकांना, पण बाह्यांगी केलं. आणि अलीकडल्या काळामध्ये लोक परिवर्तन कशाले समजतात? बसून जेवणारी माणसं उभ्यान जेवायला लागली म्हणजे का परिवर्तन आलं का?
नाही.
तुम्ही आम्ही जर एखाद्या लग्नात जर गेलो, लग्नामध्ये जर बफे चालू असेल, बफे, तुमच्या इकडे बफे समजते ना? बफे म्हणजे ते म्हशीच्या समोर कसं मांडते करबा कोटांसारखे ढेप मेरवन, तसं लग्नामध्ये काही बफे राहते, बफे. आपण एखाद्या लग्नात गेलो, लग्नामध्ये बफे चालू असेल, बफेमध्ये जर एखाद्या माणसानं ताट घेतलं आणि तो जर खाली जर बसला जेवण कराले, तर लोक त्याले खेड्यातला समजते,
हो.
गावातला असं म्हणते, खेड्यातला असं म्हणते. आणि त्याच बफेमध्ये जर एखाद्या माणसानं ताट घेतलं आणि तो जर उभ्यानं जर जेवण करत असल तर लोक त्याला स्टँडर्ड समजते, शिकला असन म्हणते, साहेब असन म्हणते, स्टँडर्ड असन म्हणते.
हो. हा.
म्हणजे उभ्यान जेवून राहिला म्हणून तो का स्टँडर्ड आहे का?
नाही.
नाही, त्याला मूळव्याधीचा त्रास आहे म्हणून तो उभ्यान जेवते. खाली बसून जेवायला त्याची झोमते म्हणून तो उभ्यान जेवते. बसून जेवणारी माणसं उभ्यान जेवायला लागली म्हणजे परिवर्तन होत नाही.
नाही.
परिवर्तन हे वैचारिक असलं पाहिजे. हजारो वर्षापासून आमचे मेंदू खराब कशानं झाले तर या अंधरूढीमुळे, या अज्ञानामुळं. आणि हे अज्ञान जोपर्यंत आमच्या डोक्याच्या बाहेर निघणार नाही तोपर्यंत परिवर्तन येणं अशक्य आहे. हेच तर तुकडोजी महाराजांना सुद्धा सांगितलं आणि हेच बाबा जुमदेवजीनं सांगितलं की एक जमाना था जप तप का, योग याग तीर्थ का,
योग याग तीर्थ का,
अब तो श्रम दे करी ग्रामों को,
अब तो श्रम दे कर ग्रामों को पीक बनाना होगा, घर घर यही गाना होगा, साधन बदलाना होगा, घर घर यही गाना होगा, घर घर यही गाना होगा, घर घर यही गाना होगा.
म्हणून या दांडे गावामध्ये हे कीर्तन त्यासाठीच आहे की या परिवर्तनाच्या दिशेनं तुम्ही आम्ही वळलो पाहिजे. आणि मी कीर्तन मुद्दामून परिवर्तनासाठी करतो. मी तुम्हाला 5-10 हजार वर्षाच्या जुन्या गोष्टी सांगणार नाही, तुमचा एक सेकंद बर्बाद करणार नाही. नाही जन्मच गेला आपला ऐकण्यात. काय ऐकला आजपर्यंत आम्ही? एक होता राजा, त्यानं खाल्ला भजा.
हो.
एक होती बुडी आणि ते पडली उबडी. या भंगार गोष्टी वाचू वाचू ऐकू ऐकू आमचे डोक्षे भंगार झाले. आणि म्हणून या या बाबू, या बाबू, हे राहू केतू गेले कुठं होते मगांपासून? तुमच्यासाठीच तर आपलं कीर्तन आहे. कारण या कोवळ्या कड्या माझी लपले ज्योतिबा शिवाजी.
गवळ्या गळ्यामध्ये.
तुम्हाला लहान लहान लेकरांसाठी आपलं कीर्तन आहे. मी हे मनोरंजनातून काहून म्हणतो, काही लहान लहान लेकरं कीर्तनात बसले पाहिजे. मला माहित आहे, जास्त आध्यात्मिक कीर्तन केलं तर लोक बसत एका गावले एक महाराज कीर्तन करायला गेले.
नाही.
महाराजाचं कीर्तन सुरू झालं 9 वाजता. किती वाजता?
9 वाजता.
9 वाजता. जेव्हा महाराजांना कीर्तनाला सुरुवात केली तेव्हा 5000 लोक कीर्तनात होते. किती?
5000.
5000. आणि जेव्हा महाराजांना कीर्तन बंद केलं तेव्हा फक्त 2 माणसं कीर्तनात बसले. राग नाही येणार का महाराज?
हो.
5000तले 2 माणसं बसले. महाराजांनी त्या 2 माणसाले स्टेजवर बोलवलं, त्याचा जाहीर सत्कार केला आणि त्या 2 माणसाले महाराज म्हणे, खरंच जी म्हणे तुम्ही कीर्तनाचे खरे भक्त दिसता म्हणे.
हो.
ते 2 माणसं महाराजले म्हणे, म्हणे महाराज जास्त येलावू नको म्हणे तू येत काहून तर आम्ही कीर्तनाचे भक्त नाही म्हणे, तुमच्या पायाखाली जे सतरंजी ठेवले आहे त्यांनी म्हणे ते आमच्या घरचे होय म्हणे. आजकाल कीर्तन म्हटलं का लोक बसत म्हणजे काय?
नाही.
What is the definition of bhajan? भजनाची व्याख्या काय? भजन म्हणजे नुसतं बोंबलणे नाही, भजन म्हणजे नुसतं वाजवणे नाही. नाही तर काही काही लोकांच्या झांजा घासून गेल्या भजन करता करता, पण भजन समजलं भजन म्हणजे काय?
नाही.
संत कबीर ने लिखा, मन के तरंग को मार ले बस हो गया भजन, और आदत बुरी सुधार ले बस हो गया भजन. दृष्टि में तेरे दोष है दुनिया निहारता, समता का अंजन साध ले बस हो गया समतेसाठी भजन असते, एकतेसाठी भजन असते.
भजन.
आणि हे परमात्मा एक सेवक मंडळ सुद्धा त्यासाठीच आहे. इथले जर बोर्ड जर पाहिले तर आपल्या लक्षात येईल, एकता निर्माण करावी, तुमच्यासाठी शांतता बाळगावी. आणि समोर माझ्यासाठी लिहिलेला आहे, राग आणू नये.
हो.
<laughs> हे सारं म्हणजे कामच लय सिस्टमॅटिक आहे हाजेचं. खरंच आनंद वाटला, धन्यवाद द्या लागन. लोकही भरपूर आले म्हणजे आज.
हो.
9-10 हजार लोकांचा आज कार्यक्रम होता दुपारी चर्चा बैठकीच्या निमित्तानं. आणि महत्वाचं म्हणजे 3 पार्टीचे लोक आहे आजच्या कार्यक्रमात.
हो.
3 पार्ट्या म्हणजे मी काही राजकारणातल्या पार्ट्याबद्दल बोलत नाही, तो माझा विषय नाही. आपल्या पार्ट्या वेगळ्या आहेत. आपली पहिली पार्टी आहे 18च्या खालचे लहान लहान पोरं चिल्लर खुर्दा जायले मतदानाचा अधिकार नाही. जेवढी लहान लहान पोरं आहेत 18 वर्षाच्या खालचे, सर्व लहान लहान पोरांनी एक वेळा आवाज द्या बरं, छत्रपती शिवाजी महाराज की. सर्व लहान लहान पोरांना आवाज द्या, महान त्यागी बाबा जुमदेवजी की. वा वा, फुल बॅटरी चार्जिंग आहे यायच्या. वा वा, ज्यानं अजून ठरवलं नाही का कोण्या पक्षाला पाठिंबा द्यायचा तर आता दुसऱ्या नंबरची पार्टी आहे फक्त माणसं 18च्या वरचे मराल टेकले ते सर्व माणसांनी एक वेळा आवाज काढा. महान त्यागी बाबा जुमदेव जी की, भगवान बाबा हनुमान जी की, परमात्मा. तुम्ही आवाज काढला का आमची बॅटरी चार्जिंग होते राहतो. काल होता आमचा कार्यक्रम आपतूर कुईकडं, आज आहो तुमच्या जिल्ह्यात गोंदिया जिल्ह्यात रोज फिरतच राहतो म्हणून तर सिंगल फेस आहो.
हो.
पण आमची चार्जिंग करणारे आपण मंडळी असतात म्हणून माणसाले म्हणला आवाज काढा. पण काही काही माणसं अजूनही शांत बसून आहे का नाही?
हो.
वाढव का माणसाचा आवाज?
हो.
हा हा बरोबर का?
वाढवा वाढवा.
बरोबर. जे माणसं स्वतःला मर्द समजत असतील अशाच माणसानं जय म्हणा फक्त आता. महान त्यागी बाबा जुमदेव जी की, भगवान बाबा हनुमान जी की. वा वा वा, आता कसा वाढला आवाज.
हो.
तिकडं अमरावती जिल्ह्यात एक म्हण आहे, अटकली खुटी तर जाशीन कुटी. धन्यवाद देतो पुरुष मंडळीचं, कारण आपण दिवसभर काम करता, कोणी नोकरी करता, कोणी उद्योग करता, कोणी शेती करता, कोणी व्यवसाय करता, आणि सायंकाळचा वेळ अशा भगवंताच्या कार्यासाठी देता. आलेल्या सर्व पुरुष मंडळींना वंदन करतो. आणि आता तिसऱ्या नंबरची पार्टी आहे, अतिशय महत्वाची पार्टी, फक्त बाया. काहून तर पुरा कारभार आता बायाच्या हातात आहे. बाई सभापती, माणसं उचापती. द्या बरं बाई ना आवाज. तुम्हा महिला मंडळीत फार ताकद आहे. कोणत्याच बाईनं स्वतःला कमी समजायचं नाही. नारी निंदा मत करो, नारी रतन की खान है. तुम्हा महिला मंडळीत फार ताकद आहे. कोणत्याच बाईनं स्वतःला कमी समजायचं नाही. एका एका बाईत एवढी ताकद आहे या देशातल्या. एकट्या हनीप्रीतनं पुरा राम रहीम बाबा लंबा केला. एका वर्षात 3 बाबा जेलात गेले, पुन्हा चौथा का गेला असता तर लुडोचा गेमच चालू करा लागत होता जेलात. बायाले का कमी समजता? मग द्या बरं बाया आवाज एक वेळा. क्रांती ज्योती सावित्री आई फुले की. आवाज नाही.
हो.
काही काही बाया जय म्हणते आणि काही काही निष्ठ्या तोंड हलवते. जय नाही म्हणत. आता पत्राडीवर 2-4 किलोचा भात ठेवा, भोको भोको तो दाबते.
तुम्ही महिला मंडळीच तर बोलले. आई जर बरोबर प्रार्थना करत असेल तर पोरगही बरोबर प्रार्थना केल्याशिवाय राहणार आई जर सकाळची विनंती बरोबर करत असेल तर पोरगही विनंती केल्याशिवाय राहणार आई जर चर्चा बैठकीला जात असेल तर पोरगही मागोमाग गेल्याशिवाय राहणार आणि आई जर दिवसभर तारक मेहता का उलटा चष्मा पाहत असेल तर ते पोटही पोपटलाल सारखं निघाल्याशिवाय राहणार संस्कार जसे कराल लेकरं तसे घडतील.
नाही. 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 नाही.
संत गाडगे बाबाला जन्म देणारी होती सखुबाई. गाडगे बाबाचं नाव ऐकलं ना पोरं तुम्ही? गाडगे बाबाच्या आईचं नाव होतं सखुबाई. गाडगे बाबाचे वडील दारूच्या व्यसनानं मरण पावले, पण आई चांगली होती सखुबाई. तर ते गाडगे बाबा असे संत झाले या महाराष्ट्रात, जे गाडगे बाबा कधी शाळेत गेले नाही, पण त्या गाडगे बाबाच्या नावानं आज विद्यापीठ आहे, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ. विदर्भाच्या मातीत हे दोन महाराज फारच गजब झाले, गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, आणि तिसरे आहेत महान त्यागी बाबा जुमदेवजी. तिघही असे संत आहेत, तिघही असे महापुरुष आहेत जे जास्त वर्ग शिकले नाहीत. तुकडोजी महाराज चारच वर्ग शिकले. परमपूज्य जुमदेवजी बाबांचं शिक्षण चौथ्या वर्गापर्यंतच आहे, पण तुकडोजी महाराजाच्या नावावरही विद्यापीठ आहे आमच्या नागपूरचं. 3500 भजने लिहिले, 150 पुस्तकं लिहिले, अभंग गाथा लिहिले. तुझं नाव काय दादा तुझं? चल हॅलो, बावनकुळे आहे म्हणून आवाज दाबला का? हॅलो, नाव?
अंकित बावनकुळे.
वा वा, चांगलं आहे, सुंदर नाव आहे. नाव अंकित, असे नाव पाहिजे लेकरायचे. अंकित किती सुंदर नाव आहे. नाही तर आम्ही काही काही गावात जातो, काही काही पोट्याचे नाव पाहू, पिंट्या नाव आहे पिंटी. काही काही 36-36 वर्षाचे बोकड आहे पण अजून बाल्या. 32 वर्षाचं झालं घोडं तरी पिंटी आहे. आमच्या नागपुरात 35 वर्षाची घोडी तरी चिंकी ना, नाव पोरीचे पलक. मोठी झाल्यावर दाखवते ते झलक ना. याचं नाव किती चांगलं आहे, नावच सुंदर आहे अंकित. नावा नावात ताकद असते. या परमात्मा एक सेवक मंडळाचं एक ब्रीद वाक्य आहे, मरे या जिये नावा नावा ताकद आहे. तुकडोजी महाराजांना तो भजनच लिहिलं की सतगुरु नाम तुम्हारा दिल से प्यारा, जो जपता जन्म सुधारा.
जपता है जन्म सुधारा, जो जपता है जन्म सुधारा.
नावा नावात एवढी ताकद आहे. अंकित दादाचं नाव सुंदर आहे आणि आडनाव काय? बावनकुळे. वा वा, चांगला आहे, धन्यवाद. एक ऊर्जा मंत्री होते, आज सकाळीच भेट झाली माझी 10 वाजता त्यांच्यासोबत, माजी ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबासोबत. आणि आज सायंकाळी बावनकुळेच भेटलं बा. ते मेगा सिम आहे, हे मायक्रो सिम आहे. कोण्या गावचा बेटा तू?
इंदोरा खुर्द.
इंदोरा खुर्द, बाहेर गावचा आहे नाही? अरे मग या गावचे गेले कुठं? बाहेर गावचं पोरग. वा वा, धन्यवाद. सेवक संमेलनाला आला काय बेटा तू? वा वा. किती वाजता आला आज?
7 वाजे.
सायंकाळी?
सकाळी.
सकाळी 7 वाजतापासून आहे. हा, मग तरी ऊर्जा आहे, कारण आडनावच बावनकुळे आहे ना. धन्यवाद बेटा बावनकुळे. कोणत्या वर्गामध्ये शिकते तू?
चौथी.
चौथ्या वर्गात. आणि शिवाजी महाराजाच्या आईचं नाव काय?
जिजाबाई.
जिजाबाई. एकदम बरोबर उत्तर सांगितलं. तुमच्या इथं का टाळ्या वाजवाची पद्धत नाही का जी? काही काही लोक ना वाजवत, त्याला असं वाटते आपलं होय का? बावनकुळेच होय. मला बेटा अनिल भाऊ बिसेन आणि मनीष भाऊ बिसेन त्यांना मला पैसे पाठवले. मी हे पैसे तुलेच सप्रेम भेट देतो आणि हे पुस्तकही घेऊन जातो, मानव धर्म शिकवणीचं. हे घे.
पैसे नाही.
हा,
पैसे नाही.
इथं जर कोणी भ्रष्टाचार करणारा, टेबला खालून खाणारा कोणी जर असल, सांग रे बाबू थोडस. अरे तुले बक्षीस म्हणून दिले, इलेक्शनचे नाही देत मी. बस, धन्यवाद. असे लेकरं पाहिजे. तुझे आई वडील आले काय? याच्या आई वडिलासाठी टाळ्या वाजवा. काय लेकरं जोरदार आहे. असे लेकरं घडवा. अशा सुसंस्कारित लेकराची गरज आहे. तुकाराम महाराजांना लिहिलं की कुळी कन्या पुत्र होती जे
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
तयाचा हरिक, तयाचा हरिक,
वाटे देवा. कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक.
आज अशा सुसंस्कारित लेकरांची गरज आहे. जास्त क्वांटिटी जन्मास आणून फायदा नाही, अशी क्वालिटी पाहिजे, क्वालिटी. क्वांटिटी काय करता, एका एका बाईच्या बाजून तीन तीन न चार चार न पाच पाच चॅनल बसून राहते, पण ते कव्हरेज नाही घेत ना, नो सर्व्हिस दाखवते.
हो.
म्हणून मानव धर्माची शिकवण आहे कुटुंब नियोजन. बाबा जुमदेवजींनी बसून जाणार आहे बेटा. हे कोण्या कंपनीचे हँडसेट आहे? तुम्हाला लहान लहान लेकरांसाठीच आपलं कीर्तन आहे. मी तर या दादाचं धन्यवाद देईन. असे लेकरं पाहिजे सुसंस्कारित. शिवाजी महाराजाले घडवणारी होती जिजाबाई. कशी होती जिजाबाई?
हो.
तर जिजामातेच्या पोटात 7 महिन्याचा गर्भ असताना जिजामातेला एका बाईनं विचारलं, म्हणे मासाहेब जिजाऊ, तुमच्या पोटात 7 महिन्याचा गर्भ आहे तेव्हा तुम्हाला कसं वाटते? तर जिजामाता म्हणाली, मला म्हणे घोड्यावर बसून तलवार चालूशा वाटते म्हणे. ती होती शिवाजी महाराजाची आई जिजाबाई. पोटामध्ये 7 महिन्याचा गर्भ असून सुद्धा जिजामाता म्हणते की मला घोड्यावर बसून तलवार चालूशा वाटते.
तलवार चालूसा वाटते.
आणि तेच मी नागपूरच्या नंदनवनच्या एका बाईला विचारलं, तिच्याही पोटात 6-7 महिन्याचा गर्भ होता. त्या बाईले म्हणलं, बाई तुला कसं वाटते हो? म्हटलं तर हे बाई म्हणे मला माती खाऊशा वाटते म्हणे. म्हणून पोट्टी भीतीचा चुना काढू काढू तंबाखू खाते, मस्त सिगरेट बिड्या. आणि आपला हा सर्वसामान्य माणूस मागं काऊन चालला या व्यसनामुळं. पहिल्या नंबरचं कारण आहे व्यसन. तुम्ही पहा, तिरोडा गोंदियामध्ये जाऊन कधी अभ्यास करा, हे गुजराती, मारवाडी, सिंधी, जैन समाजाचा अभ्यास करा. अरे मोठमोठाले बिझनेस त्याचेच आहेत, पैसेवाले लोक तेच आहेत, पण तरी गुजराती, मारवाडी, सिंधी, जैन समाजाचा अभ्यास का करावा लागते? कारण गुजराती, मारवाडी, सिंधी, जैन समाजाचा माणूस कधी दारू पिऊन रस्त्यावर पडलेला दिसत नाही. हे आपलंच बियाणं जास्त गडबड करते 85%तलं.
हो.
चटाकभर पेते आणि पावभर अंगात आणते की 50 ग्रॅम मारू तो रस्ता भूल जाए, 100 ग्रॅम मारू तो नाली में गिर जाए, पुरी शीशी मारू तो लाता खा जाए, बेवडा लाता
खा जाए, पुरी शीशी मारू तो लाता खा जाए, बेवडा लाता खा जाए.
तसं मला आज दारू विषयावर इथं बोलायची गरज नाही.
हो.
काहून तर या दांडे गावामध्ये संमेलन काहून ठेवलं?
हा.
9 गावानंतर हे गाव काहून सिलेक्ट केलं, हे गावच काहून निवडलं, त्याचे कारण आहे. कारण या दांडे गावासारखं गाव नाही पुऱ्या गोंदिया जिल्ह्यात.
अच्छा.
एवढं सुंदर गाव आहे. सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून राहतात या गावात.
बरं.
सर्व लोक एकमेकाले सहकार्य करतात. व्यसनमुक्त गाव आहे.
असं.
व्यसनमुक्त म्हणजे दारूबंदी आहे याच्या गावात.
हो.
दारूबंदी म्हणजे दारूच्या थेंबाली हात ना लावत या गावचे लोक.
अच्छा.
काही काही बाया म्हणत असतील, तुले का मालूम होय, तू राहून पाहिजे येतो 2-4 दिवस आणि मग पाय पेणाऱ्याचा करंट. काहून तर पेणाऱ्याचा त्रास बायाले जास्त आहे.
हो.
काही काही मड्डी दारू पेते आणि बायाले त्रास देते. भजे तळ, पापडा तळ, चकना. चकना नाही, एखाद्या दिवशी चांगला चिकनावरपर्यंत सुतवला पाहिजे धरून. बरं, पेते तर पेते, गोष्टी गोष्टी दुनिया भरायच्या. आमच्या इकडं इलेक्शन झाले आता त्या विधानसभेचे. तुमच्या इकडे झाले असं? हा, विधानसभेची इलेक्शन झाले तर इलेक्शनच्या आदल्या दिवशी तीन बेवड्यानं अर्जंट मिटिंग ठेवली.
तातडीची बैठक.
तातडीची बैठक. तिघही बेवडे दारू प्यायले बसले. तिघांनी मस्त दारू ढोकसली आणि तिघच जण मार बडबड करे. पहिला दारू पेणारा बेवडा म्हणे, मले जर गावचा सरपंच जर केला म्हणे, तर मी म्हणे पुरा गाव बदलवून टाकीन म्हणे.
हो.
आता त्याच्या पोटात दारू होती आणि पेल्यावर माणूस का बोलन, काही गॅरंटी आहे का पोरो?
नाही.
की पहिलं दारू पिणारं बेवडं म्हणे, मले जर गावचा सरपंच जर केला तर मी पुरं गाव बदलवून टाकीन. दुसरा बेवडा त्याच्याही पेक्षा कलाकार होता. त्यांनी 2-3 ग्लास दारू ढोकसली आणि तो पहिल्याले म्हणे, तू फक्त सरपंचावरच थांबला म्हणे.
हो.
अरे म्हणे, मले जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जर केला म्हणे, तर मी म्हणे पुरा महाराष्ट्र बदलवून टाकीन म्हणे.
हा.
आता यानं तसं म्हटलं आणि त्याच्यात पुन्हा तिसरा बसला होता.
घर मालक.
घर मालक. त्यांनी ताव चढला. त्यांनी 3-4 ग्लास दारू ढोकसली आणि तो पहिल्याले म्हणे, दोघाले म्हणे, काका म्हणे, आपण मगांपासून देशी पिऊन राहिलो म्हणे, तर काही देशाचा तर विचार करा म्हणे तुम्ही दोघं.
हो.
मले जर देशाचा प्रधानमंत्री जर केला म्हणे मोदी साहेबाच्या जागी, तर जसं त्याईनं नोटा बदलवल्या, तसं मी म्हणे पुरा भारत देश बदलवून टाकीन म्हणे.
असं. हो.
आता यानं तसं म्हणलं देश बदलवून टाकीन, आणि तेवढ्या वेळात त्याची बायको भजे घेऊन आली हॉलमध्ये. त्याची बायको तेवढ्या लोकांच्या समोर म्हणे त्याले, पांचट्या म्हणे, तू देश नंतर बदलवजो म्हणे, जो पहिले सकाळपासून लुंगी समजून मा परकर घातलाय म्हणे, तो तर बदलव म्हणे पहिले तू.
हा.
हा, एवढा सत्यानाश या पेताळायचा आहे. लंबे झाले लोक आपले दारून. म्हणून मी यांना वंदन का बरं करतो? मी साहेबासोबत चर्चा करत बसलो होतो आता गाडीत. माझा कार्यक्रम आता 4 मार्चला मुसलमान समाजाच्या लोकांना मस्जिदमध्ये ठेवला होता माझा कार्यक्रम. वाही बाजार नावाचं गाव आहे नांदेड जिल्ह्यात, माहूर जवळ. त्या गावात माझा कार्यक्रम झाला मस्जिदीत. मी कुठेही बजेट बसवतो. मी मस्जिदमध्ये कीर्तनाला जेव्हा गेलो तेव्हा जाता जाता गाडीमध्ये कुराण वाचत आलो. कुराण. तो कुरान में मोहम्मद पैगंबर साहब फरमाते, शराब की एक बूंद अगर शरीर पर गिर जाए तो उतना शरीर का हिस्सा काट डालो, इतनी शराब बुरी है.
त्याच्या दुसऱ्या दिवशी माझा कार्यक्रम 5 मार्चला झाला यवतमाळमध्ये बुद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं. मी बुद्ध धम्म परिषदेमध्ये जेव्हा कीर्तनाला गेलो तेव्हा तथागत बुद्धाचा विचार वाचला. बुद्धानं 2500 वर्षाआधी पंचशिला सांगितलं, सुरा मेर्य मज्जपमाद ठाणा वीरमणी शिक्कापदं
समाधियामी.
आणि त्याच्या तिसऱ्या दिवशी आमचा कार्यक्रम होता आमच्या मौदा तालुक्यामध्ये धामणगाव नावाचं गाव आहे. पावड दवण्या आश्रमहून जवळपास 8 किलोमीटर अंतरावर ते गाव. आणि त्या गावात माझा कार्यक्रम होता परमात्मा एक सेवक संमेलनाच्या निमित्तानं. मी जेव्हा त्या गावात गेलो, 90% गाव हे या विचाराचं गाव होतं. मी जेव्हा एका जणाच्या घरी चहा प्यायला गेलो तेव्हा त्याच्या घरावर मला एक बोर्ड दिसला आणि त्याच्यावर मोठं जोरदार वाक्य लिहिलं होतं, कृपया दारू पिऊन येऊ
नये.
मी त्याला विचारलं, म्हणलं असं काहून लिहिलं? म्हणे हे मार्गच तसं आहे म्हणे. हा, मग मी याचा चांगला अभ्यास केला तेव्हा म्हणलं हे असं काहून लिहिलं?
हो.
का कारण असं? त्याचे कारण आहे, हे पेनारे कुठं येऊन कुठं कधी कसा सत्यानाश करन काही गॅरंटी
नाही,
काही गॅरंटी नाही. तुकडोजी महाराजांना 50 वर्षाआधी भजनातून लिहिलं की तूने जीवन गवा दिया क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया
रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
क्या किया क्या किया क्या किया रे,
तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
म्हणून प्रार्थना आहे, व्यसनमुक्त जीवन. मानव धर्माचं कार्य हे व्यसनमुक्तीसाठी आहे.